कृपा हे टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण टक्के आयुर्वेदिक माहिती परंतु आता पुन्हा एकदा त्याने मला कालच मला त्या पोस्टने मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्याकडं होते दिलेलं आहे परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे खरं तर आम्ही जी, जी आमची प्रॉपर्टी होती जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे निवडणुकीच्या ह्याच्यासुद्धा दाखवलेला आहे प्रतिज्ञापत्रामध्ये त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्स सेल या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्रं दाखवली आहेत परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवल्या आहेत आमच्याकडनं जे जे शक्य असेल जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ परंतु वीस वर्षामध्ये आज कुठला खरं तर वीस वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे परंतु असून दे पर आ, जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ सर वीस वर्षपूर्वी जी माहिती मागितलेली आहे असं म्हणते कुठेतरी राजकीय दबाव असू शकतो असं वाटतं का नाही खरं तर आता निवडणुका झाल्या आहेत तरी पण त्यांना आता राजकीय दे दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात आम्ही लोकांच्या दरबारातसुद्धा गेलो होतो तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे सुद्धा माहिती त्यांना देऊ परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दमणार नाही एवढं मात्र निश्चित आहे नाही असं काय ऑफर किंवा आलेले नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेनेच या पक्ष काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत नाही नाही हे आपणच बोलते म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश लागेल त्यांना नोटिस थांबतात परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल